अध्यक्ष महोदय, दिग्रस नगर परिषदेमध्ये मी दिलेल्या लक्षवेधीमध्ये पहिल्या क्रमांकाचं जे उत्तर शासनाकडनं आलेलं आहे ते अतिशय चुकीचं उत्तर या ठिकाणी आलं. अध्यक्ष महोदय, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की तिथल्या निरंक म्हणून त्यांनी दाखवलं आणि त्या जागेवर कुठल्याही प्रकारचं लेआउट किंवा अभिन्यास टाकलेला नाही. मी मंत्री महोदयांच्या लक्षात की माझ्याकडे कालचे काढलेले फोटो आहेत आणि कदाचित आपल्याला प्रशासनाकडे दिशाभूल झाली. त्या पहिल्या मुद्द्यामध्ये आजही तिथे जी जागा रेल्वेच्या आरक्षणाची होती, जी राजस्व विभागाला हस्तांतरित केली, तिच्यावर अभिन्यास टाकून बिनधास्तपणे बंग नावाची व्यक्ती आणि त्याचे अठरा सोनेरी टोळीचे साक्षीदार साथीदार हे सगळे मिळून संजय बंग यांनी ते लेआउट त्या ठिकाणी टाकला. अध्यक्ष महोदय, गुंठेवारीचा कायदा आउट ऑफ म्युनिसिपल एरियामध्ये ज्या जागा असतील तर त्यांना रेग्युलाइज करायचा आहे. यांनी डीपी प्लॅन मधल्या रस्त्यावर डीपी प्लॅन मधल्या रस्त्यावर लेआउट टाकले आणि त्याचं ते रेग्युलाइज केले. आरक्षित जागा, सब्जी मंडीची आरक्षित जागा, ती आरक्षित जागा त्याच्यावर त्यांनी गुंठेवारीचा बेकायदेशीरपणे त्या ठिकाणी हे केलं आणि शहरामध्ये जवळपास दोनशे एकरापर्यंतच्या जागा ज्या कृषी विभागच्या ज्या कृषी क्षेत्राकरता राखीव आहेत, जे नॉन डेव्हलपमेंट झोन आहेत, अशा प्रकारे कमीत कमी दहा ते पंधरा लेआउट बेकायदेशीररित्या मुख्याधिकाऱ्यांनी त्याचं येणे केलं आणि आजच्या तारखेला अख्ख्या शहरामध्ये हे विदाऊट एनएची केलेले प्लॉट हे सर्रास विक्री केले. त्याच्यामध्ये एकाही घराची परमिशन नगरपालिकेमध्ये त्या ठिकाणी काढलेली नाहीये आणि सगळं जवळपास म्हणजे हा डीपी प्लॅन ज्या हा माझ्या हातामध्ये डीपी प्लॅन सरकार करतं आणि डीपी प्लॅन करायला बारा ते तेरा वर्ष त्यांना लागतात. दोन हजार बाराला हा डीपी प्लॅन प्रसिद्ध झाल्यानंतर बारा ते चोवीसच्या दरम्यान या सगळ्या डीपी प्लॅनवरची रिझर्वेशनचा विचार न करता टाउन प्लॅनिंग, टी एल आर किंवा संबंधित कोणत्याही डिपार्टमेंटची एनओसी न घेता बेकायदेशीरपणे हे सगळे लेआउट त्या ठिकाणी टाकले. मोठ्या प्रमाणात शासकीय जागेचा अपहार अपहार त्या ठिकाणी केला, जनतेची फसवणूक केली, शासनाची फसवणूक केली, मुख्याधिकाऱ्यांनी आपल्या कर्तव्यामध्ये कसूर केला. म्हणून माझ्या प्रामुख्याने सगळ्या याच्या अनुषंगाने माझी आपल्याला मागणी आहे की विकास योजना आरक्षण क्रमांक एकोणीस, स्मशानभूमी आरक्षण क्रमांक चार, बगीचा क्रमांक अडतीस, भाजीपाला भाजीपाला बाजार आरक्षण क्रमांक पाच, खेळाचे मैदान यावरील अवैधरित्या मंजूर केलेल्या अभिन्यास विनाविलंब रद्द करून संबंधित निलंबनाची कारवाई आपण करणार का?
कुठल्याही प्रकारामध्ये मायनर मॉडिफिकेशनची एकोणीसशे सहासष्टची सेक्शन थर्टी सेवनची कारवाई न करता डायरेक्ट त्याच्यामध्ये येणे केले येण्या केले गेले, त्याचे ब-, बदल केले गेले, त्या अनुषंगाने त्यावर आपण कारवाई करणार का? विकास योजना, रस्ते, कृषी ना विकास क्षेत्र व नगर परिषदेच्या खुल्या भूखंडावर अनधिकृतरित्या मंजूर केलेले अभिन्यास तात्काळ रद्द करण्यात यावे. विकास योजनेतील शेत सर्वे नंबर अठरा कृषी क्षेत्र व सर्वे नंबर वीस रहिवासी क्षेत्रामध्ये अनधिकृतरित्या भूखंडाची केलेली विक्री हा व्यवहार तात्काळ रद्द करण्यात यावा. याची सखोल चौकशी करून संबंधित संपूर्ण या याच्यामध्ये जे जे सहभागी आहेत, प्रत्यक्ष ज्याचा सहभाग आहे त्याच्यावर ता-, तात्काळ कायदेशीर कारवाई करावी. जी चौकशी समिती नेमलेली आहे त्या चौकशी समितीच्या ऐवजी उच्चस्तरीय महाराष्ट्र पातळीवर आपण समिती नेमून या सगळ्या प्रकरणाची सखोल चौकशी करील, जो जो दोषी असेल त्याच्यावर आपण कारवाई करणार का?
सभापती महोदय, माननीय अध्यक्ष महोदय, माननीय आमदार गायकवाडजी यांनी जे प्रश्न मांडले आहेत ही गोष्ट खरी आहे की दिग्रस शहरामध्ये अत्यंत धुमाकूळ झाला आहे. तीन एप्रिल एकोणीस दोन हजार बारामध्ये जी विकास योजना मंजूर झाली होती त्या विकास योजनेच्या बाहेर जाऊन मोठ्या प्रमाणावर परस्परच आरक्षण बदलून टाकले. म्हणजे खेळाचं मैदान तर आपण मंत्रिमंडळासमोर गेल्याशिवाय त्याचं आरक्षण काढता येत नाही. दफनभूमीचं आरक्षणही काढण्याकरता आपल्याला खूप प्रोसेस करावी लागतं. बगीच्याचे आरक्षण काढता येत नाही, भाजी बाजाराचे आरक्षण काढता येत नाही. पण या ठिकाणी तेव्हाचा जो शेषराव टाले नावाचा मुख्याधिकारी होता त्यांनी सारे नियम तोडून, म्हणजे जे जे काही नियमाचा संपूर्ण उल्लंघन करते ते करून सर्व या ठिकाणी जमिनी अकृषिक केल्या आणि अकृषिक करून सर्व लेआउट पाडले गेले, लेआउट विकले गेले. पुढं त्यांनी एवढंच नाही तर जसं या ठिकाणी गायकवाडजींनी मांडलं आहे की ग्रीन झोनच्या जमिनी येलो बेल्ट करून त्या विकून टाकल्या. सर्व नंबर माझ्याकडे मोठी मोठं प्रकरण आहे, छोटं प्रकरण नाही आहे. त्यामुळं यामध्ये महसूल विभागाची जागा होती, ती जागा कधी रेल्वेला आपण दिली होती, रेल्वेने ती जागा परत केली महसूल विभागाला अठरा बटे चार. ती जागासुद्धा संशयामध्ये आहे की त्या जागेमध्ये सुद्धा काही लेआउट गेला, कारण बाजूला त्यांची जागा लागून आहे, एक रहिवासी बेल्ट आहे, त्यानंतर रहिवासी जमीन आहे, त्यानंतर ही शासनाची जागा आहे, यामध्ये ते लेआउट आले आहेत. अशा ज्या तक्रारी माननीय आपले विधानसभा सदस्यांनी केल्या आहेत, मी या ठिकाणी आज याच्यात पूर्ण जर जायचं असेल तर फार मोठी चौकशी आहे आणि तीन खात्याला चौकशी करायला लागेल. एक विभागीय आयुक्त आमचे महसूलचे, त्यांना आमच्या सरकारी जागेमध्ये लेआउट टाकणे याची चौकशी करायला लागेल.
बाकी प्रश्न हे नगरविकासचे आहेत. माननीय एकनाथ शिंदे साहेबांशी एकदा त्यांच्याकडनं एक एस आय टी गठीत करून, कारण याची एस आय टी गठीत करावं लागेल, पोलिसांचा संबंध येतो आहे, गुन्हे दाखल करावे लागतील, कारण गुन्हे दाखल करावे लागतील. ही एफ आय आर आहे, हे पूर्ण फोर्जरी आहे, हे शासनाच्या सर्व नियमाचे भंग केले आहे. त्यामुळं मी आपल्याला एवढंच सांगतो की महसूल खातं, नगरविकास खातं आणि गृह खातं या तीनही खात्याची एक एस आय टी मी आजच माननीय मुख्यमंत्र्याकडे नस्ती पाठवतो आणि माननीय नगरविकास मंत्र्याकडे पाठवतो. याची संपूर्ण एस आय टी चौकशी लावून ज्यांनी हा फ्रॉड केला ते सारे मुख्याधिकाऱ्यासहित आमचे अधिकारी महसूलचे असतील ते, आणि जे इथे माझ्याकडे यादीत आहे कोणी कोणी बदमाशी केली आहे ते सर्व त्याच्यामध्ये एस आय टीचा भाग करून, खूप लोक आहेत त्याच्यामध्ये.